शिंदखेडा शहरातील हजारो लोकांचे शुद्ध पेट्रोल आणि डिझेलसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण बिजासनी पेट्रोलियम, शिंदखेडा. ना भेसळ, ना प्रदूषण आणि पूर्ण शुद्धतेचे विश्वासात्मक मोजमाप. आमच्या मोफत सुविधा: पिण्याचं फिल्टर पाणी, मोटरसायकलमध्ये हवा भरणे, आधुनिक शौचालय, भव्य पार्किंग. विश्वासाचं ठिकाण. इंडियन ऑइल लिमिटेडचे पेट्रोल, डिझेल आणि ऑइलचे अधिकृत विक्रेते बिजासनी पेट्रोलियम, होळ रोड, टेंबलाई फाटा, शिंदखेडा. प्रोप्रायटर रावसाहेब अनिल वानखेडे, प्रवीण राजाराम माळी, शिंदखेडा. Mobile number 9922111911. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
जनता हायस्कूल कला आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, शिंदखेडा येथील उपशिक्षक जे. डी. बोरसे यांना कला साधना सामाजिक संस्था, नवी मुंबई यांच्या वतीने गुरु द्रोणाचार्य आदर्श शिक्षक पुरस्कार, ट्रॉफी, मेडल आणि सन्मानपत्र सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री सौ उर्मिला डांगे, चला हवा येऊ द्या या मालिकेतील कलाकार जॉनी रावत आणि सुधाकर वसईकर, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध जादूगार सतीश देशमुख आदी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार हा शैक्षणिक सेवा करत असताना शिक्षकांनी केलेले शिक्षण क्षेत्रातील आपले शैक्षणिक कार्य तसेच योगदान आणि उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार हा दिला जात असतो. जनता हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय, शिंदखेडा येथील उपशिक्षक जे. डी. बोरसे यांनी अनेक उपक्रम आणि स्पर्धांमध्ये सक्रिय सहभाग घेऊन तालुक्यापासून ते राज्यस्तरापर्यंत यश प्राप्त केले आहे. विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक उपक्रमात आणि स्पर्धांमध्ये मार्गदर्शन करून अनेक स्पर्धा आणि उपक्रमात घवघवीत यश संपादन केले आहे. त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विभागस्तरीय निबंध स्पर्धेत एकूण चार जिल्ह्यातून विभागात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तसेच आपल्या भूगोल विषयात विद्यार्थ्यांमध्ये भूगोल विषयाची गोडी निर्माण व्हावी यासाठी दरवर्षी राज्यस्तरीय भूगोल प्रज्ञाशोध परीक्षेचे आयोजन करत असतात. तसेच वक्तृत्व, निबंध आणि नाटिका अशा अनेक स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून तालुक्यापासून राज्यस्तरापर्यंत होणाऱ्या स्पर्धांमध्ये नावलौकिक मिळवले आहे. त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्रात देखील जनता हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना विभागापर्यंत नेऊन यश प्राप्त केले आहे. मतदान जनजागृती या अभियानात गांधी चौक, शिंदखेडा येथे मतदान जनजागृतीविषयी भव्य कार्यक्रमाचे देखील सादरीकरण केले. त्याचप्रमाणे बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमात वक्तृत्व, नाटिका आणि निबंध या स्पर्धांमध्ये देखील यश संपादन केले. त्याबद्दल जिल्हाधिकारी धुळे यांच्या हस्ते बोरसे सरांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले होते. तसेच त्यांनी विज्ञान मेळाव्यामध्ये देखील सक्रिय सहभाग घेऊन वक्तृत्व आणि नाटिका स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी धुळे जिल्ह्यात जनता हायस्कूलचे नावलौकिक केले आहे. अशा अनेक प्रकारचे उपक्रम आणि स्पर्धांमध्ये बोरसे सरांनी आपले आपल्या शाळेचे नावलौकिक केले आहे.
यातून शैक्षणिक कार्य, शिक्षण क्षेत्रात विविध उपक्रमात आणि स्पर्धांमध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवून केलेली यश प्राप्ती याबद्दल त्यांना गुरु द्रोणाचार्य आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आला. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच उल्लेखनीय कामगिरीबद्दल संस्था अध्यक्ष माननीय मनोहरजी गोरख पाटील, प्राचार्य श्रीमती एस. एस. बैसाने, पर्यवेक्षक यू. ए. देसले, वरिष्ठ लिपिक किशोर पाटील, ज्येष्ठ शिक्षक बी. जे. पाटील, एस. के. जाधव आणि एस. ए. पाटील तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जे. डी. बोरसे यांचे कौतुक आणि अभिनंदन केले.
कला साधना सामाजिक संस्था, नवी मुंबई या ठिकाणी मला द्रोणाचार्य आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदर संस्थेचं महत्त्वाचं उद्देश म्हणजे महाराष्ट्रातील असे शिक्षक की ज्यांनी आपली शिक्षक सेवा बजावत असताना केलेले शैक्षणिक कार्य आणि या कार्याची दखल घेऊन सदर संस्थेने मला आज रोजी द्रोणाचार्य आदर्श शिक्षक पुरस्कार हा जाहीर केला. महत्त्वाचं म्हणजे मी माझ्या शिक्षक सेवेमध्ये असताना विविध प्रकारचे उपक्रम आणि विविध प्रकारच्या स्पर्धा यामध्ये मी सहभाग नोंदविला. माझ्या विद्यार्थ्यांनी मला तेवढीच साथ दिली. तसेच विभागातून आणि विद्यापीठीय अण्णाभाऊ साठे निबंध स्पर्धेत एकूण चार जिल्ह्यांमधून मी देखील त्या ठिकाणी माझा सहभाग नोंदवला होता व त्या ठिकाणी मला निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक हा विभागामध्ये मिळाला होता. तसेच विज्ञान मेळाव्यात देखील विद्यार्थ्यांना मी प्रोत्साहित करून, त्यांना मार्गदर्शन करून त्या ठिकाणी जिल्ह्यात देखील क्रमांक हा मिळविला होता. तसेच महाराष्ट्रामध्ये चालत असलेला बेटी बचाव बेटी पढाव या अभियानात देखील मी सक्रिय माझा सहभाग हा नोंदविला होता. त्यात माझ्या विद्यार्थ्यांनी देखील घवघवीत यश हे प्राप्त केले होते व त्यासाठी धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय राहुलजी रेखावार साहेब यांच्या हस्ते मला तसेच माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आले होते. असे अनेक प्रकारचे उपक्रम यामध्ये मी व माझ्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला व यश हे संपादन केले. तसंच क्रीडा क्षेत्रात देखील विभागापर्यंत आमचे विद्यार्थी हे पोहोचले होते. त्या ठिकाणी देखील त्यांनी उत्तम अशी कामगिरी विभागामध्ये केलेली होती. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल कला साधना संस्थेतील मान्यवर सर्व सदस्य यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या शैक्षणिक कार्याची दखल घेतली व मला हा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर केला. धन्यवाद.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV न्यूज, जे सत्य तीच बातमी.